क्लासमध्ये हात लावला, बॅगला हात लावला, सगळीकडे हात लावला की नाही? हा, हिच्या हातावर किती जर्म्स आहे आता दिसतायत का आपल्याला? जर्म्स आहेत तिच्या हातावर, पण ते दिसत नाही आपल्याला. ओके, दिसताय का? आता तुम्ही जर अशाच हाताने आपण टिफिन फिनिश केला किंवा टिफिन खाल्ला तर आपल्या पोटात ते जर्म्स जाते, मग आपण आजारी पडू, आपल्याला सर्दी ताप येईल, हो की नाही? म्हणून आपल्याला आता हँडवॉश करायचे. हँडवॉश कसे करायचे बघा. हिने हात आता वॉटरने धुतले, ओके. आणि रब करायचं. हे काय करते आता? रब करते. म्हणजे हे जर्म्स आहे ना, जर्म्सला आपण काय करतोय? मारतोय. आणि आता वॉटरने धुवायचे. तुम्ही खेळून आल्यानंतर किंवा स्कूलमधनं गेल्यानंतर पटकन काय करायचे? आपले हात धुवायचे. हात कशाने धुवायचे? हँडवॉशने. हँडवॉशने. कशाने? आता हिचे हात झाले आहे क्लीन, क्लीन झाले. आता ही आजारी पडेल का टिफिन खाल्ल्यानंतर? नाही. आजारी पडेल का ती? अगोदर जेवण करण्या अगोदर हात स्वच्छ धुवायचे.
करा रे तुम्ही पण. कसं करताय टीचर तर करून दाखवा.
फिंगर्स मध्ये पण हँडवॉश गेलं पाहिजे. आपले नेल्स
करा बरं सर्वांनी.
नेल्स मध्ये पण घाण असते ना, माती गेलेली असते, ते सगळं स्वच्छ करायचे. सगळ्यांना समजतंय? आणि त्यानंतर हात धुवायचे. बघ, आपण पाणी घेतलं होतं तेव्हा पाणी स्वच्छ होतं ना? होतं की नाही? छान होतं ना पाणी? आता पाणी कसं झालंय? खराब. म्हणजे यामध्ये सगळे काय गेले आहे? जर्म्स गेले. जर्म्स म्हणजे किटाणू, पूर्ण किटाणू आपल्या हाताचे त्या पाण्यामध्ये गेलेले आहे. रब करा, रब करा, हँड्स रब करा.
यांना खाली बसा.
करा रब.
स्वच्छ धुवा.
रब करा हँड्स. स्वच्छ हात धुवायचे.